कुणाला घाबरता?
कोणालाच अजिबात नाही.
कोणाला? करो लाख कोशिश वो हाथ न आएगा, ऐसा कोई बिगड़ा नहीं.
वंचित बहुजन आघाडीचा ॲडव्होकेट संजय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो. ॲडव्होकेट संजय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा ॲडव्होकेट संजय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो. ॲडव्होकेट संजय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
हॅलो. बहुजनांचे हृदय सम्राट सन्माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचं आगमन सभा मंडपात झालेलं आहे. मी साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या जागेवर स्थानापन्न व्हावं. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष, ज्यांच्या संकल्पनेतून हा भला मोठा हा कार्यक्रम, हा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी साकारला, असे सन्माननीय जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे यांना सुद्धा विनंती करतो.
सावधान! परेड! राष्ट्रीय सलूट! सलामी! परेड! परेड! हिलो मत!
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. सौ भारती श्रीकृष्ण मोरे सुद्धा या ठिकाणी अधिष्ठानाची. ॲडव्होकेट संजय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो. जोरदार टाळ्यांनी साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा ॲडव्होकेट संजय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो. ॲडव्होकेट संजय बाळासाहेब आंबेडकर, तुम.
आगे बढ़ो.
भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने दोन दिवसाचं धम्म परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. ते आयोजित करण्यामध्ये पूज्य भंते राजज्योतीजी आहेत, आजच्या कार्यक्रमाचे असणारे अध्यक्ष संघपाल महातेरो आहेत, भंते विनयपाल महातेरो, त्याच्याचबरोबर भंते शाक्यपुत्र राहुल, प्रमुख उपस्थितीमध्ये देवाभाऊ हिवराळे जिल्ह्याचे अध्यक्ष, निलेश जाधव, त्याच्याचबरोबर विशाखाताई सावंगे, प्रदीप वानखेडे, वर्षाताई इंगळे, सगळ्यांची नावं या ठिकाणी काही घेत बसत नाही. सर्वच प्रमुख उपस्थितीत बंधूनो, भगिनीनो, बालमित्रा, गेल्या काही वर्षामध्ये चळवळीची दिशा जी आहे ती मी बदलताना या ठिकाणी पाहतो. आणि हा मी आज बघतोय असं नाही, तर गेले चाळीस वर्ष हे बघत आलेलो आहे. आणि या चाळीस वर्षाच्या सामाजिक ऑडिट आपण असताना करायला बसलो तर आपण किती कमावलं किती गमावलं याचा हिशेब जर आपण केला तर मी असं म्हणेन की अधिक आपण गमावलेलं आहे मिळवण्यापेक्षा अशी असणारी परिस्थिती आहे. बाबासाहेबांनी त्यांच्या काळात कालावधीमधल्या समूहाला की आपल्या घरातल्या भिंतीवरती दोन वाक्य लिहायला सांगितली होती की मी पुढच्या पिढीला शिक्षण देणार आणि मी सत्ताधारी होणार.
हे उद्देश बाबासाहेबांनी त्या पिढीपुढे ठेवले आणि त्या उद्देशाला अनुसरून त्यांनी सामाजिक हिशेब आणि सामाजिक चळवळी चालवले असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि त्यांनी इथल्या समाजव्यवस्थेला आव्हान केलं, चॅलेंज केलं आणि मला जी व्यवस्था पाहिजे ती व्यवस्था मी निर्माण करणार हे ठोकपणे, रोखठोकपणे तो सांगत होता. आणि त्याला पाहिजे त्यांनी ती व्यवस्था निर्माण केली. ती निर्माण झाल्यानंतर बाबासाहेबांनी असं म्हटलं की हा रथ आम्ही इथपर्यंत खेचून आलेला आहे, हा रथाचा जो गाडा आहे तो आम्ही इथपर्यंत खेचून आणलेला आहे. आता सर्वांवरती जबाबदारी आहे की त्यांनी हा रथ पुढे घेऊन जाता येत असेल तर फारच चांगला आहे, पुढे घेऊन जाता येत असेल तर फारच चांगलं आहे, पण पुढे घेऊन जाता येत नसेल तर हा मागे जाणार नाही याची असणारी दक्षता घ्या. त्यांनी काय म्हटलं की हा रथ मागे जाणार नाही याची असणारी दक्षता. आज दुर्दैवाने शिकलेला वर्ग मोठ्या प्रमाणात होता. बाबासाहेबांच्या कालामध्ये काही प्रमाणात शिकलेला वर्ग होता. या दोघांच्या शिक्षणामध्ये फार मोठा अंतर होता. बाबासाहेबांच्या काळातला असणारा माणूस हा पुस्तक वाचून ज्ञानी झाला, तो पुस्तक वाचून ज्ञानी झाला आणि त्या ज्ञानातून त्यांनी असणाऱ्या डिग्र्या मिळवल्या. आणि म्हणून व्यक्तिगत हित, सामाजिक हित याचं तो सांगड घालत. व्यक्तिगत हित आणि सामाजिक हित याचं.